आपण बघत आहात D P A News Marathi, शोध सत्य बातमीचा. अकोले तालुक्यातील आढळा परिसरातील गणोरे येथे दूध दरवाढी संदर्भात शेतकऱ्याचे बेमुदत आमरण उपोषण. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे शुभम आमरे व संदीप दराडे आमरण उपोषणाला बसले. उपोषणकर्त्यांची प्रमुख मागणी म्हणजे दुधाला चाळीस रुपये प्रति लिटर हमी भाव मिळावा ही आहे. तर या उपोषणास स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते माननीय श्री खासदार राजू शेट्टी साहेब यांनी मंगळवार दिनांक दोन जुलै दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात वाजता भेट दिली.
त्या स्वर्गीय वसंतराव नाईक यांच्या जयंतीत ही शेतकरी दिन म्हणून साजरा केला जातो आणि त्या दिवशी आपल्या गावातील दोन तरुण या ठिकाणी दूध उत्पादकांना न्याय मिळाला पाहिजे, त्यांना किमान चाळीस रुपये लिटरला भाव मिळाला पाहिजे ही मागणी घेऊन, त्याचबरोबर पशुखाद्याच्या दरवाढ कमी करा आणि इतर मागण्या घेऊन ते बसलेले आहेत. आणि त्याला तुम्ही गावकऱ्यांनी सुद्धा मोठा पाठिंबा दिलेला आहे, पंचक्रोशीतील गावांनी त्याला पाठिंबा दिलेला आहे. आणि या तुमच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी, त्याचबरोबर हा लढा तुमचा नसून संपूर्ण महाराष्ट्रातल्या दूध उत्पादक शेतकऱ्यांचा आहे हे सांगण्यासाठी म्हणून मी या ठिकाणी आलेलो आहे. खरं तर आपण सगळ्यांनी मिळून हा जर
डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी अनुज गोरडे, अकोले.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.